तुम्ही सगळे आता इकडे बघा, तुमच्यासाठी काय काय छान इकडे मी आणलेला आहे. सुरू करा.
मी गाय बोलतो. तुम मुलाने आ, आ, तुम्हाला मला तुम्ही मला ओळखा ओळखता का?
तुम्ही मला ओळखता का? बघा इकडे. हा, तुम्ही ओळखता? इकडे कोण आहे? इकडे गाय. Very good,
दुधाची मलाई तुम्ही कधी खाल्ली आहे का? गोड गोड मिठाई मलईपासूनच बनवतात. हे दही हे दही दुधापासून बन बनत.
very good,
ही आहे ताक. सर्वांना आवडता का? दुधापासून दही आणि दुधापासून ताक बनत.
very good.
ताकापासून लोणी व दह्यापासून तूप मिळत आहे. तूप भातावर, तूप चपातीवर, तूप किती छान लागत खायला.
हां,
चीज लोणी पा चीज लोणी पावाला लावून खातात.
हम्म,
आता सांगा बन आता सांगा बरं, दुधापासून काय काय बनावत?
बनवत. हां, बरं, तुम्ही सांगा सगळे आता. हे यांनी तुम्हाला प्रश्न विचारली आहे ना, तुम्ही उत्तर द्या पटकन मला.
श्रीखंड लस्सी.
हां, आणखीन काय काय बनवतात?
श्रीखंड लस्सी.
किती छान केले ना हे सगळ्याने. तुम्ही सगळे क्या काय करायचे आता? हे सगळे तुमचे साथी आहे ना. टाळी वाजवा यांच्यासाठी, जोरात टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी. Good, good, very good, very well done, very well done, good.